Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आई तुळजाभवानीच्या पुण्यपावन नगरीत हे जनतेच्या सेवेसाठी तुळजापूरचं तलाठी कार्यालय आणि मंडल अधिकाऱ्याचं कार्यालय असून जनतेची सेवा न करता ह्यांनी खाजगी कार्यालयामध्ये अ, तलाठी कार्यालय थाटून शासनानं जे आपल्या तालुक्यात कोट्यावधी रुपये तलाठी कार्यालय बांधलेले आहेत हे धूळ खात पडलेले आहेत. तरी प्रशासनानं ह्याकडे लक्ष देऊन गोरगरीब जनतेसाठी हे तलाठी कार्यालय सुशोभीकरण करून गोरगरिबाला न्याय द्यावा ही नम्र विनंती.
सुशोभीकरण कशाला? नवीनच इमारत बांधलेली आहेत ना?
नवीनच बांधलेली इमारत, पण कशी दिसायला लागली इमारत मागं बघा. तहसील हां ना तहसीलदार साहेबाचं घर बघा मागं कसं आहे, बघा ते तहसीलदार साहेबाचं घर.
नव्यानं मानताव का? ठीक आहे.
ह्या तुळजापूरच्या पुण्यपावन नगरीत जर असं होत असेल, आई तुळजाभवानीचा उदक करण्याच्या ऐवजी तहसील.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.